आज आपण या व्हिडिओमध्ये जून महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाचे नियोजन केल्यास आपल्याला जुलै महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाला भाव मिळत असतात का, किंवा पावसाळी कोथिंबीरचं नियोजन आपल्याला कसे करायला पाहिजे याची थोडक्यात आणि परफेक्टली माहिती मी तुमच्याशी कळवणार आहे. आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाचं नियोजन जर करायचं असेल तर अतिशय महत्त्वाचं आहे की जमीन जी आहे आपली हलकी मध्यम म्हणजे पाणी सोडणारी जमीन असावी. जशी काळी जमीन असते, पाऊस जास्त झाल्यानंतर पाय वगैरे जाण्याचे चान्सेस असतात, तशा ठिकाणी कोथिंबीर यायला येते, उगवण होते, पण मोठे पाऊस जर झाले तर कोथिंबीर हे पिवळी पडत असते किंवा एक ठिकाणी तर वाहून पण जाते. जर जमीन हलकी मध्यम असेल तर पाणी थांबत नाही आणि त्या ठिकाणावरती कोथिंबीर पिकाची वाढ पण चांगली होते आणि क्वालिटी पण छान येते. तर तुम्ही हलकी मध्यम जेवढी शक्य असणार तेवढी जमीन सिलेक्ट करण्यात यावी. राहिला विषय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये बरेच ठिकाणी हे पेरणी करत असतात. काही काही ठिकाणी बरेच शेतकरी हे बेड पद्धत पण नियोजन करत असतात. जसं त्या शेतकऱ्याला खर्च नियोजन जसं होणार आहे तसं तुम्ही बेड पद्धतीचं पण नियोजन करून कोथिंबीर पिकाची लागवड करू स करू शकतात. बेड पद्धतीसाठी नियोजनमध्ये जमीन तुम्ही कोणतीही सिलेक्ट करू शकतात, असं काही नाही. फक्त एवढंच की पाणी लागू नये त्या हिशोबाने जमीन सिलेक्ट करण्यात यावे. बेडची रुंदी कमीत कमी तीन फुटापर्यंत ठेवण्यात यावी आणि हाईट जे आहे ते दीड फुटापर्यंत बेडची रुंदी आणि हाईटमध्ये गॅप असणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, एकरी बियाणं जर आपल्याला पेरणी जर करायची असेल तर तीस ते बत्तीस तेहतीस किलोपर्यंत एकरी बियाणे सध्याला जून महिन्यामध्ये पेरणीसाठी घेण्यात यावे. आणि जर तुम्हाला बेड पद्धत किंवा टोकन जर असेल तर टोकनच्या हिशोबानं जेवढं आपल्याला बियाणं लागणार आहे त्या हिशोबानं दहा ते बारा किलोपर्यंत आपल्याला बियाणं लागत असतं, तर तेवढं तुम्ही तिथं बियाणं घेण्यात यावं. अतिशय महत्त्वाचं आहे की पावसाळी कोथिंबीरच्या नियोजनमध्ये बरेच शेतकरी हे बियाला बीज प्रक्रिया करत नाहीत. बीज प्रक्रिया करणे हे खूप खूप महत्त्वाचं आहे बांधवांनो. बीज प्रक्रिया जेवढी करणार आहेत तेवढं अन्नद्रव्य, तेवढं विटॅमिन्स, तेवढे प्रोटीन्स आपल्या बियाला पण आणि बियाच्या सोबतही नंतर जे मुळा जे येणार आहेत त्याच्यासाठी खूप खूप फायदेशीर असतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे की बरेच ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसामध्ये मर पण पाहायला मिळते, मर पण आपल्या प्लॉटमध्ये होणार नाही. मग बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही जर्मिनेटर किंवा पी एस टी या दोन बुरशीनाशकाचा किंवा या दोन लिक्विड खतांचा तुम्ही तिथं वापर करू शकताय. खत नियोजनमध्ये एकरी शेतकरी बांधवांनो चोवीस चोवीस झिरो एक बॅग एकरी घेण्यात यावे. अतिशय महत्त्वाचं आहे की जून महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड केल्यास आपल्याला पैसे बनतात का? शेतकरी बांधवांनो, निसर्गाने जर टिकवलं तर शंभर टक्के पैसे बनतात. रिस्क पण असते, सांगता येत नाही. बरेच ठिकाणी शेतकऱ्यांचे प्लॉट हे करपा असेल किंवा काळा ठिपका असेल किंवा अँथ्राक्नोज किंवा लवकर येणारा करपा किंवा ओला करपा, हे बरेचसे संभावना किंवा बरेचसे हे रोग आपल्याला प्लॉटमध्ये पाहायला मिळतात. तर त्याच्यासाठी पण फवारणी खतं आपल्याला व्यवस्थित करावं लागतो. एक दोन फवारणीमध्ये कोथिंबीर शेती पावसाळ्याच्या तर दिवसामध्ये सक्सेस होत नाही किंवा आम्ही स्वतः केलेलं आहे, किमान पाच ते सहा फवारणी करून पण आमचे प्लॉट जसे आम्हाला पाहिजे होते तसे प्लॉट मिळत नाहीत. पण शेतकरी बांधवांनो, रेट असल्यामुळे बऱ्यापैकी आमचे पैसे रिकव्हरी झा होतात. पण शक्य होईल तेवढं चार ते पाच फवारणी करण्यात यावी. पण फवारणी कोणती घेतात त्याच्यावरती पण अवलंबून आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नंबर देणार आहे किंवा स्क्रीनवरती लास्टला नंबर देणार आहे. त्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती फोटो किंवा कॉल करून पण तुम्ही विचारून घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, मी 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 घरच्या मी माझ्या घरच्या औषधं तुम्हाला देत नाहीत, ज्याला ज्याचे मला रिझल्ट माहिती आहेत, जे आम्ही स्वतः वापर केलेले आहेत आणि ज्याचे रिझल्ट येणार आहेत ते औषधं मी तुमच्याशी सांगत असतो. माझी कुठली वैयक्तिक कंपनी नाही बांधवांनो, हे पण तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, अजून एक राहिला विषय की जून महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाचे नियोजन केल्यास किमान शेतकरी बांधवांनो तीस रुपये किलोपासून तर शंभर दीडशे रुपये किलोपर्यंत रेट हे गेल्या दोन तीन वर्षापासून तुम्ही बघू शकता. पाठीमागल्या महिन्यामध्ये जूनमध्ये जुलैमध्ये हे बरेच शेतकऱ्यांना रेट मिळत असतात. पण कोणत्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्याची क्वालिटी किंवा माल चांगला आहे किंवा उत्पन्न जास्त झालेलं आहे तशा शेत ठिकाणी बरेच शेतकऱ्यांना पैसे होत असतात. पण शक्य होईल तेवढे शेतकरी बांधवांनो, ज्याला क्षेत्र पाच एकर, दहा एकर, चार एकर आहे, जिथं शेतकरी एक एकर दोन एकरचे रिस्क घेऊ शकतात तशा ठिकाणी तुम्ही कोथिंबीर पिकाचं नियोजन करायला काही काही हरकत नाही. राहिला विषय शेतकरी बांधवांनो, बरेच ठिकाणी बरेच शेतकऱ्यांना हे व्यापारी मिळत नाहीत. व्यापारी शेतकरी बांधवांनो, जर व्यापारी जर नाही मिळत असेल तर स्वतः मार्केटमध्ये तुम्ही विक्री करू शकताय. तुमच्या लोकल मार्केटला किंवा तुमच्या मोठ्या जिथं बाजारपेठ असतात तिथं थोड्या प्रमाणामध्ये चौकशी करून पण तुम्हाला जसं फार एक बऱ्यापैकी तिथून माहिती कळते की बा कुठे विक्री करायची असते, कुठे कशी पेंडी बांधायची, आणि तिथून पण आपल्याला व्यापाऱ्याचे संपर्क साधत असतात. आता बरेच ठिकाणी लातूर, धाराशिव, उस्मानाबाद भागामध्ये व्यापारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत किंवा उपलब्ध आहेत. पण हे व्यापारी बरेच ठिकाणी बाहेर जात नाहीत, कारण की याच भागामध्ये भरपूर क्षेत्रामध्ये कोथिंबीर शेती होत असल्यामुळे बरेच व्यापारी लोकांना बाहेर जायची गरज पडत नाही. राहिला विषय, ज्या ठिकाणी जर व्यापारी असतील तर आम्ही त्यांचे तुमच्याशी सांगत चालू, कमेंटमध्ये पण त्यांचा नंबर द्यायचा प्रयत्न करूयात. शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करण्यात यावे आणि सबस्क्राईब पण करण्यात यावे. जर तुम्हाला सविस्तर माहिती बियाणं असेल, फवारणी असेल किंवा खतबद्दल असेल याची माहिती पण आणि संपूर्ण डिटेल लागवडीपासून पूर्ण पूर्वनियोजन जर पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर शेअर करू शकतायत. आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच परत एकदा लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. तोपर्यंत आपल्या सर्व.